नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण लातूरचा फेमस असा निलंगा राईस तयार करणार आहोत, पण अगदी झटपट बनवून तयार होणारा हा भात आपण आज करणार आहोत. कुकरमध्ये आपण हा निलंगा राईस आज करणार आहोत. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. बघू शकाल रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर होतो, झटपट होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. चांदतारा नावाचा एक तांदूळ येतो, तो वापरला जातो, पण तो जसा चांदतारा नावाचा तांदूळ आहे तो कोलमसारखाच असतो, म्हणून इथे मी एक कप कोलम तांदूळ घेतलेला आहे. व्यवस्थित निवडून घ्यायचा. त्यानंतर आता इथे मसुरीची डाळ मी घेतलेली आहे. तर एक कप आपण जो तांदूळ घेतलेला आहे, कोलम तांदूळ घेतला आहे, यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इथे आपल्याला मसुरीची डाळ घालायची आहे. तर जी आपली लाल कलरची जी मसुरीची डाळ येते तीच मसुरीची डाळ मी इथे घेतलेली आहे. तर एक टेबलस्पून यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि दोन ते तीन वेळेस हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही घाण असेल, कचरा असेल तो निघून जाण्यास मदत होते. तर आता डाळ आणि तांदूळ दोन ते तीन वेळेस पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर आता गॅसवरती कुकर गरम होण्यासाठी मी ठेवतीये. आता या कुकरमध्ये साधारण आपल्याला दोन पळी म्हणजेच दोन टेबलस्पून आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल सुरुवातीला छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की इथे काही भाज्या घेतल्यात. तर यामध्ये तेल गरम झालं की एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतेय, जो की मी उभा उभा चिरून घेतलेला आहे, पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही छोट्या फोडींमध्ये चिरून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. कांदा छान गुलाबीसर रंगावर परतून झाला की एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घालायची आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या मी घातल्या आहेत. त्यानंतर साधारण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. मिक्स करून घेऊयात आणि छान दोन ते तीन मिनटं व्यवस्थित आपल्याला मीडियम आचेवरती हे परतून घ्यायचे. आता हे परतत असतानाच यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचे. तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर दोन छोटे चमचे यामध्ये मी आता काळा मसाला घालतीये. काळा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याऐवजी गरम मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. मिक्स करून घेऊयात आणि साधारण दोन ते तीन मिनटं अजून छान परतून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करूयात.
आता बघू शकाल टोमॅटो छान मऊसूद शिजायला सुरुवात झाली की यामध्ये एक मोठा बोल भरून मी इथे मेथी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली, निवडून घेतलेली मेथी आहे. ताजी मेथी यामध्ये घालायची. मेथीची चव ह्या भातामध्ये अतिशय सुंदर उतरते. मिक्स करूयात आणि थोडीशी मेथी श्रिंक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडी श्रिंक झाली मेथी की इथे आता मी साधारण एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे, जो की असा कट करून घेतला आहे. छोट्या छोट्या क्यूब्समध्ये अशा पद्धतीने हा बटाटा इथे मी कट करून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. तर हा बटाटा यामध्ये घालून घेऊयात. बटाटा भात सुद्धा याला आपण म्हणू शकतो. आता बटाटा घालून झाला की मिक्स करूयात आणि साधारण दोन मिनिटं असंच आपल्याला परतून घ्यायचे बटाट्यासोबत. आता साधारण दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित आता परतून झालं की बघू शकाल किती सुंदर ह्याला रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे आणि सुवास अतिशय सुंदर दरवळतोय सगळीकडे. अतिशय सुंदर लागतो हा चवीला भात. म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा हा बेत अगदीच तुम्ही करू शकता. आता हे साधारण दोन ते तीन मिनिटं परतून झालं की इथे हे जे डाळ आणि तांदूळ आपण धुवून घेतलेले आहेत, हे डाळ आणि तांदूळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचेत. मस्त. आता डाळ आणि तांदूळ यामध्ये घालून झाले की साधारण दोन मिनिटं असंच आपल्याला ह्या भाज्यांसोबत हे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचेत, जेणेकरून त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मस्त. तर आता दोन ते तीन मिनिटं हे परतून झालं की यामध्ये एक कप आपण तांदूळ घेतलेला होता, तर यामध्ये मी दोन कप पाणी घालतीये. आता दोन कप पाणी घालून झालं की व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या स्टेजला तुम्ही बघू शकता, जर मिठाची आवश्यकता असेल तर यामध्ये मीठसुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता वरतून छान चव यावी म्हणून दोन चमचे यामध्ये मी साजूक तूप घालतेय. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त, काय सुंदर सुगंध येतोय. आता कुकरचं झाकण लावूयात आणि मीडियम आचेवरती आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या, प्रेशर व्यवस्थित रिलीज झालेला आहे, वाफसुद्धा जिरलेली आहे व्यवस्थित. चेक करूयात. आहा, काय सुंदर सुगंध येतोय आणि भात बघू शकाल काय सुंदर झालेला आहे, हा जबरदस्त दिसतोय. वा, बघ बघू शकाल रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे भाताचं. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो आणि अगदीच तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, रात्रीच्या जेवणासाठी खाऊ शकता. अतिशय सुंदर होतो. जरूर अशा पद्धतीने हा निलंगा राईस तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. जबरदस्त. आता हा भात व्यवस्थित ना शिजवून झाला की थोडासा असा मोकळा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्यामधली वाफसुद्धा रिलीज होण्यास मदत होते. जरूर करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.